नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची परिसर अभ्यास या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, खालील वाक्य पूर्ण करा. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, सूर्य हा एक तारा आहे. आपण उत्तरांसहित वाचू. दोन, ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. तीन, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. चार, इतिहास भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. पाच, पूर्वी केलेल्या भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असतो. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, जोड्या लावा, तीन गुणांसाठी आहे. एक, अपृष्ठवंशीय सजीव, त्याचा क पर्याय बरोबर आहे गोगलगाय. दोन, पृष्ठवंशीय सजीव, त्याचा ब पर्याय बरोबर आहे बेडूक. आणि तीन, एक पेशीय सजीव, त्याचा अ पर्याय बरोबर आहे अमिबा. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले विधान, गाय ही अपृष्ठवंशीय सजीव आहे, हे विधान चूक आहे. दोन, बदक चोचा हा प्राणी सस्तन असूनही अंडी घालतो, हे विधान बरोबर आहे. तिसरे विधान, पृथ्वीला प्रकाश व उष्णता सूर्यापासून मिळते, हे विधान बरोबर आहे. चौथे विधान, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास परिभ्रमण म्हणतात, बरोबर. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. एक, पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली? उत्तर, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी झाली. दुसरा प्रश्न, एक पेशीय सजीव आकाराने कसे असतात? उत्तर, एक पेशीय सजीव आकाराने अत्यंत सूक्ष्म असतात. तिसरा प्रश्न, पूर्वी नकाशाचा उपयोग मानव कशासाठी करत असे? पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची परिसर अभ्यास भाग एक व दोन प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.